Perfect study centre. तर आज आपण महा टीईटीची जी काही एक्झाम झाली होती, पेपर 1 आणि पेपर 2 याची जी काही उत्तर तालिका आहे ती तालिका वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आज आपण ऑफिशियल वेबसाईटवरती आहात. वेबसाईट आहे mahatet.in. तर तुम्हाला याच्यामध्ये जे काही अंतरिम उत्तर सूची आहे ते सर्वात शेवटी तुम्हाला मिळणार आहे आणि आपण अंतरिम उत्तर सूची हे आता बघणार आहोत. इथे अंतरिम उत्तर सूची आपल्याला दिसत आहे. तर याच्यामध्ये आपण पेपर 1 पहिली ते पाचवीकरिता, पेपर 2 सहावी ते आठवीकरिता त्याच्यामध्ये माध्यमसुद्धा दिलेले आहेत आणि पेपर 2 सहावी ते आठवीकरिता सामाजिक शास्त्र अशा प्रकारे आपल्याला उत्तर सूच्या दिलेल्या आहेत. तर मराठी माध्यमची आपल्याला जर डाउनलोड करायचे असेल तर आपण मराठी माध्यमवरती क्लिक करायचं आणि जी काही उत्तरसूची आहे ते आपली उत्तरसूची इथं डाउनलोड झालेली आहे आणि ती उत्तरसूची आपण पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही उत्तरसूची आहे ही तात्पुरती उत्तरसूची आहे आणि याच्यावरती आक्षेप मागवलेले आहेत आणि आक्षेप दिल्यानंतर त्याच्यामध्ये सुधारणा करून नवीन उत्तरसूची आपल्याला मिळणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना आपले गुण मार्क्स चेक करायचे असतील ते या उत्तरसूचीवरनं चेक करू शकतात. तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.